Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यावेळी माझं चॅनल हाफ मॉनिटाईज झालं त्यावेळी मी एक व्हिडिओ बनवला होता की माझं चॅनल हाफ मॉनिटाईज व्हायला मला 5 वर्ष गेली आणि मग या 5 वर्षामध्ये माझ्या काय चुका झाल्या ते मी त्या व्हिडिओमध्ये 5 चुका सांगितल्या होत्या. त्यामध्ये आज पूर्ण वर्षाचा एक रिपोर्ट आपल्याला यूट्यूबकडून मिळतो आणि त्या रिपोर्टमध्ये पाहिल्यानंतर मला माझी ही चूक समजली जी तुमच्यापर्यंत पोहोचवावं, म्हणजे ज्यांना यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं म्हणून हा खास व्हिडिओ. तर मी नेहमी सांगते तुम्हाला की माझ्या चॅनलला 5 वर्ष झाली आहेत, म्हणजे माझा चॅनल जो आहे तो 2020मध्ये मी सुरू केला होता. व्हिडिओ जर बघितला तुम्ही पहिला चॅनलला जाऊन तरी आपल्याला हे समजेल की 2020मध्ये सप्टेंबर महिन्यात मी हा चॅनल सुरू केला होता. आज अचानक रिपोर्ट बघितला आणि त्यामध्ये असं होतं की तुम्ही 2017ला चॅनल सुरू केलेला आहे. एक क्षणभर मला समजेना की मी तर 2020मध्ये चॅनल सुरू केलं आहे आणि मेसेजमध्ये असं कसं काय आलं आहे की 2017मध्ये हा चॅनल सुरू केलेला आहे म्हणून. आणि मग माझ्या ते लक्षात आलं की संवाद विद्यार्थी मित्रांची पुस्तक मला आवडलं होतं ना, मग त्यावेळी म्हणजे 2017मध्ये की ॲटलिस्ट आपण त्या पुस्तकाचा फोटो तरी टाकूया म्हणून कोणीही असं यूट्यूब चॅनलच असावं असं लागत नाही, प्रत्येकजण आपलं चॅनलला नाव देऊन किंवा अकाउंट बनवून ठेवू शकतं. तसं मी ते संवाद विद्यार्थी मित्रांशी पुस्तकाचा फोटो ठेवला होता बनवून. त्यामुळं ज्यावेळी मी यूट्यूबवर हे एक पुस्तकाचा फोटो अपलोड केला होता त्याचवेळी यूट्यूब चॅनल सुरू केल्यासारखं झालं ना, आणि म्हणून तिथे तारीख दाखवताना ती 2017 दाखवते आहे. मी तुम्हाला स्क्रीनशॉट पण टाकते की जेणेकरून तुम्हाला समजावं. म्हणजे मला इथे काय सांगायचं आहे तर ज्यावेळी आपल्याला चॅनल सुरू करायचं असेल आणि आपण अगोदरच जर अकाउंट तयार केलेलं असेल तर त्याच अकाउंटवर व्हिडिओ अपलोड न करता आपण एक वेगळं यूट्यूबचं अकाउंट ओपन करावं आणि वेगळा मेल ID आपण द्यायला पाहिजे. कारण काय असतं तर जे नवीन चॅनल आहेत त्यांना यूट्यूब जास्त प्रमोट करत असतं. आणि मग आता बघा, म्हणजे मला एक हे कारण वाटलं की ज्यामुळे माझा एवढा वेळ गेला त्याचं 2017मध्ये जर चॅनल सुरू केलेलं असेल तर मग 2020मध्ये ऑलरेडी माझ्या चॅनलला 3 वर्ष झालेली होती, जरी मी काही टाकलेलं नसलं तरीसुद्धा यूट्यूबच्या दृष्टीने. आणि कदाचित म्हणून मला असं वाटलं की माझ्या व्हिडिओंना तेवढं प्रमोट केलं नाही म्हणून मला असं सांगावंसं वाटलं की ज्यांना चॅनल सुरू करायचं असेल त्यांनी अगोदरच जर आपलं यूट्यूबचं अकाउंट असेल तर त्यावर सुरू करू नका, एक वेगळं नवीन अकाउंट बनवा आणि वेगळा ईमेल द्या की जेणेकरून तुमचा चॅनल बूस्ट होईल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल.
दुसरी आणखी एक मला गोष्ट सांगावीशी वाटली, म्हणजे माझ्या अनुभवानुसार आता या वर्षामध्ये जर पाहिलं तर माझा एक व्हिडिओ जो सगळ्यात चांगला चाललेला आहे आत्तापर्यंत, की 5 गोष्टी मुलांच्या मेंदू विकासासाठी कोणत्या कराव्यात ते. मग हा व्हिडिओ जो मी बनवलेला आहे त्याचा रेशो 9.16 आहे. आपण काय म्हणतो की यूट्यूबचा व्हिडिओ जर बनवायचा असेल तर तो 16.9च हवा. तर माझे आत्तापर्यंत जे 2-3 व्हिडिओला जास्त व्ह्यूज आले ना, तर ते तिन्हीच्या तिन्ही व्हिडिओ 9.16 रेशोनी बनवलेले आहेत. म्हणजे मला ही एक गोष्ट सांगावीशी वाटते की असं काही नाही आहे की आपला व्हिडिओ 16.9मध्येच पाहिजे म्हणून. यूट्यूब माझा व्हिडिओ ज्यावेळी मी 9.16नी बनवला त्यावेळी ते व्हिडिओ माझे जास्त चाललेले आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की कधी 9.16नी बनवू शकतो किंवा कधी 16.9नी. फक्त 16.9नी बनवण्यापेक्षा कधीतरी उभा मोबाईल करून 9.16 रेशोनी तुम्ही एखादा व्हिडिओ बनवा आणि तो टाका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण जो व्हिडिओ बनवणार आहे तो थोडा मोठा असावा, कारण जर छोटा तुम्ही बनवला तर तो Shorts मध्ये, कारण आता 3 मिनिटाच्या सुद्धा Shorts झालेले आहेत. त्यामुळं ज्यावेळी आपण उभा व्हिडिओ बनवणार आहे त्यावेळी व्हिडिओ ऑप्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओ अपलोड करायला हवा, नाहीतर जर 3 मिनिटापेक्षा कमी असेल तर तो आपला व्हिडिओ Shorts मध्ये जाईल आणि मग त्याचा वॉच टाईम आपल्याला पुन्हा ग्राह्य धरला जाणार नाही. जे या 2 गोष्टी मला सांगाव्याशा वाटल्या की ज्या नवीन यूट्यूबर जे असतील त्यांना फायदेशीर ठरतील, त्यासाठी हा मी खास व्हिडिओ बनवला. तर आणखी एक चूक मी केली जी तुम्ही करू नका. ज्यावेळी आपण व्हिडिओ बनवतो त्यावेळी आपण शेवटी मध्ये किंवा सुरुवातीला म्हणणं खूप गरजेचं आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. असं म्हटल्याशिवाय ऑडियन्स आपलं जे आहे ते करत नाही. खरं सांगायचं तर मी सुरुवातीला ज्यावेळी चॅनल सुरू केलं त्यावेळी ठरवलं होतं की असं कधी म्हणायचं नाही, मला आवडत नव्हतं ते म्हणायला. पण आता मी 5 वर्षांनी सांगेन की प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण ते म्हणायला हवं की जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, की जेणेकरून काय होईल, आपला नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्यांना नोटिफिकेशन जाईल. जर बेल आयकॉनला क्लिक नाही केलं तर नोटिफिकेशन जाणार नाही. म्हणून ही सुद्धा तिसरी गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी की प्रत्येक व्हिडिओमध्ये लाईक, शेअर, सबस्क्राईब असं आपण म्हणायला हवं. या 3 गोष्टी मला सांगाव्याशा वाटल्या, त्या मी नवीन यूट्यूबरसाठी खास त्या सांगितलेल्या आहेत, त्याप्रमाणे तुम्ही काम करू शकता. धन्यवाद.